नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. राज्य सरकारकडून pik vima कंपन्यांना pik vima योजनेच्या अंतर्गत जो काही हप्ता देणं अपेक्षित होतं तो हप्ता राज्य सरकारनं pik vima कंपन्यांना दिलेला आहे आणि त्यानंतर pik vima कंपन्यांना राज्यभरात विविध जिल्ह्यांमध्ये pik vima वाटपासाठी सुरुवात केलेली आहे आणि त्या संदर्भातलं आपण अपडेटही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवरती पाहिलेलं असेल. पण याच पीक विम्याच्या निमित्तानं एक महत्त्वाची बातमीसुद्धा पुढे येते आहे आणि ती म्हणजे जी काही pik vima योजनेतनं बाहेर पडलेली राज्य होती, ज्यावेळेस केंद्र सरकारनं दोन हजार सोळामध्ये pik vima पंतप्रधान pik vima योजना ही देशभर लागू केली, त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं जे काही होम स्टेट आहे गुजरात, गुजरात असेल, पश्चिम बंगाल असेल, झारखंड असेल, त्यासोबतच telangana असेल, आंध्र प्रदेश असेल, ही सगळी राज्य, त्यासोबतच बिहार ही राज्य बाहेर पडलेली होती. आणि त्यानंतर आता या योजनेकडे पुन्हा एकदा तेलंगणानं या योजनेत सहभागी होण्याचा निर्णय घेतला आहे telangana सरकारनं. मग telangana सरकारनं हे आत्ता का केलं आहे की telangana सरकार pik vima पंतप्रधान pik vima योजनेतनं बाहेर का पडलेलं होतं आणि आता परत पंतप्रधान pik vima योजनेत telangana सरकारची एंट्री का होती आहे, या सगळ्या गोष्टी आपण आजच्या the Agrowon शोमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आपल्याला हे माहिती आहे की पंतप्रधान pik vima योजना ही राष्ट्रीय पातळीवरती दोन हजार सोळाच्या खरीप हंगामापासून सुरू झालेली होती आणि या योजनेच्या अंतर्गत शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्तीच्या अंतर्गत जी काही नुकसान भरपाई देण्यासाठी म्हणजे दिलासा देण्यासाठी एक प्रकारे ही योजना सुरू केलेली आहे. कीडरोग असेल किंवा नैसर्गिक आपत्ती असेल यापासून शेतकऱ्यांच्या पिकांचं जो काही फटका बसतोय नैसर्गिक आपत्तीमध्ये, तर त्या त्यामधून शेतकऱ्यांना दिलासा मिळावा या उद्देशानं ही योजना सुरू करण्यात आलेली होती. पण मग telangana हे राज्य बाहेर का पडलं होतं असा प्रश्नसुद्धा आपल्या मनात येणं साहजिक आहे. खरं तर telangana सरकारनं त्यावेळेस यावरनं एक मोठं राजकारण त्यावेळेस पेटलेलं होतं. बी आर एस म्हणजेच भारत राष्ट्र समितीचे जे काही अध्यक्ष होते के सी आर यांनी अशी भूमिका घेतलेली होती विशेषतः telangana सरकारनं की पंतप्रधान pik vima योजनेतनं म्हणजे त्यांनी सुरुवातीला सहभाग घेतलेला होता परंतु ते नंतर बाहेर पडले. तर त्यावेळेस त्यांनी कारण असं सांगितलं होतं की शेतकऱ्यांना जो काही प्रीमियम शेतकरी भरतायत त्या प्रीमियम म्हणजे जो काही हप्ता शेतकऱ्यांना भरावा लागतोय त्या तुलनेत शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळत नाही असा महत्त्वाचा एक त्यांचा आक्षेप होता बी आर एसचा. आणि बी आर एसचं त्यावेळेस तेलंगणामध्ये सरकारसुद्धा होतं. राज्य सरकारच्या पातळीवरती एखादी योजना राबवता येऊ शकते का pik vima योजनेच्या धर्तीवरतीच, परंतु तसं काही न करता त्यांनी शेतकऱ्यांना इन्सेंटिव्ह देण्याचा प्रकार आणलेला होता समोर आणि त्यातनं मग शेतकऱ्यांना जे काही आर्थिक स्वरूपात मदत देणं सुरू केलेलं होतं तेलंगणानं, त्या मॉडेलची पण बऱ्याच प्रमाणात चर्चा झालेली होती आणि त्या पद्धतीची गुंतवणूक एक प्रकारे ती करून शेतकऱ्यांना प्रोत्साहन दिलं जातं आहे असा दावासुद्धा बी आर एसकडून वारंवार केलेला जात होता. परंतु दोन हजार तेवीसच्या नोव्हेंबर महिन्यामध्ये तेलंगणामध्ये विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये बी आर एसला सपाटून मार खावा लागला आणि तिथं काँग्रेसचं सरकार हे स्थापन झालं. आणि काँग्रेसचं सरकार जसं स्थापन झालं त्यानंतर तेव्हापासूनच एक हालचाल अशी सुरू झालेली होती की पंतप्रधान pik vima योजनेत काँग्रेस सरकार सहभागी करून घेणार आहे तेलंगणाला. म्हणजे तेलंगणामधलं जे काही काँग्रेस सरकार होतं त्यांचा ओढा कुठेतरी या योजनेकडे होता आणि त्याच पार्श्वभूमीवरती केंद्र सरकारशी सुद्धा चर्चा telangana सरकारची सुरू होती आणि त्यानुसार आता तब्बल पाच वर्षानंतर telangana सरकार पुन्हा एकदा म्हणजे telangana राज्यातील शेतकऱ्यांना पुन्हा एकदा पंतप्रधान पीक विमा योजनेतनं सहभाग घेता येणार आहे, म्हणजे ही योजना तिथं राबवली जाणार आहे. पंतप्रधान पीक विमा योजनेबद्दल मोठ्या प्रमाणात आक्षेप असाही घेतला जातोय की कंपन्यांचं उखळ हे पांढरं होतंय मोठ्या प्रमाणात आणि शेतकऱ्यांना मात्र काही मिळत नाही, कारण की शेतकरी प्रीमियम प्रीमियम भरतात आणि प्रीमियम भरूनही शेतकऱ्यांना नुकसान भरपाई जो काही पाहिजे असतो तेवढा मिळत नाही आणि त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा तर मिळत नाही, परंतु शेतकऱ्यांच्या खिशातनं पैसे काढून ते कंपन्यांना देण्याचा घाट घातला जातो असं सुद्धा या पीक विमा योजनेवरती आक्षेप आहे. अर्थात या प्रकारचे आक्षेप जरी असले तरी पीक विमा योजना ही शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची आहे, कारण की त्यातनं शेतकऱ्यांना जे काही हवामान बदल असतील मोठ्या प्रमाणात होणारे किंवा नैसर्गिक आपत्ती असेल यातनं दिलासा देण्यासाठी यांना त्या पद्धतीची एक यंत्रणा म्हणजे विमा कवच हे महत्त्वाचं आहे, हे सुद्धा आपण लक्षात घेतलं पाहिजे. आपल्याकडे सुद्धा वारंवार अशी मागणी केली जाते, जर कंपन्यांचंच जर का भलं होत असेल तर मग या विमा योजनेतनं राज्यानं बाहेर पडलं पाहिजे, अशी मागणी सुद्धा महाविकास आघाडीचं सरकार ज्यावेळेस होतं त्यावेळेस अधूनमधून जोर धरत होती. अर्थात त्याला राजकीय कोण सुद्धा होता. तर telangana राज्य सरकारनं या संदर्भात आता पुन्हा एकदा भूमिका स्पष्ट केली आहे की खरीप हंगामापासून telangana राज्यातील शेतकऱ्यांना पीक विमा योजनेचा लाभ घेता येणार आहे, म्हणजे या योजनेत सहभागी होता येणार आहे. telangana सरकारनं असंही सांगितलं आहे की खरीप पिकांसाठी शेतकऱ्यांना दोन टक्के प्रीमियम भरावा लागणार आहे, तर रब्बी पिकांसाठी एक पूर्णांक पाच टक्के, अर्थात हे तेलंगणामधील शेतकऱ्यांसाठी आहे. उर्वरित खर्च राज्य आणि केंद्र सरकार मिळून करणार आहे. त्यासोबतच नगदी पिकं जी काय आहेत, ज्या पिकांना आपण नगदी पिकं म्हणतो, त्यांच्यासाठी सुमारे पाच टक्के हिस्सा हा शेतकऱ्यांना भरावा लागणार आहे. या पद्धतीनंच telangana सरकारनं अकरा क्लस्टरसुद्धा म्हणजे विभागात विभागून हे अकरा क्लस्टरसुद्धा तयार करण्याचा निर्णय आणि त्याचं अंमलबजावणी तिथली ती नुकसानीची असेल किंवा पीक विमा योजनेची असेल ती चांगल्या पद्धतीनं केली जावी यासुट यासाठी सुद्धा telangana सरकारनं आग्रही भूमिका घेतल्याचं सुद्धा बोललं जातं आहे. अर्थात याबद्दल कृषी मंत्री थुम्मला नागेश्वरन राव यांनी असंही सांगितलंय की हवामान बदलामुळं विशेष म्हणजे अवेळी पाऊस असेल, अतिवृष्टी असेल, गारपीट असेल आणि दुष्काळ असेल यामुळे झालेल्या पिकांच्या नुकसानीसाठी ही योजना शेतकऱ्यांना दिलासा देईल असा सुद्धा त्यांचा दावा आहे. खरीप हंगामात तेलंगणामध्ये एक पूर्णांक अठ्ठावीस कोटी एकरांमध्ये भात, कपाशी आणि मका या प्रमुख पिकांची लागवड केली जाते. यामध्ये सदुसष्ट लाख एकरवरती भाताचं पीक म्हणजेच धानाचं पीक घेतलं जातं, तर पंचेचाळीस लाख एकरवर कापूस हा प्रमुख पीक आहे तिथलं आणि त्यासोबतच पाच लाख एकरवर मका या पिकाचा सुद्धा समावेश आहे. तर रब्बी हंगामात साधारणतः अठ्याहत्तर लाख एकरांवर या विविध पिकांची लागवड केली जाते. म्हणजे रब्बी हंगामात एकोणसाठ लाख एकरमध्ये भात तर नऊ लाख एकरमध्ये मका या पिकाचा समावेश आहे. पीक विमा योजना सुमारे अठ्ठ्याण्णव टक्के निव्वळ पीक क्षेत्र या भागातलं म्हणजे या राज्यातलं व्यापणार आहे असं सुद्धा, म्हणजे अठ्ठ्याण्णव टक्के क्षेत्राला पीक विमा संरक्षण हे मिळणार आहे असं सुद्धा राज्य सरकारकडून स्पष्ट करण्यात आलेलं आहे. शेतकरी बऱ्याचदा नुकसान झाल्यानंतर क्लेम करतात, परंतु शेतकऱ्यांना वेळेवरती त्यांचा क्लेम हा स्वीकारला जात नाही कंपन्यांकडून आणि मग त्यामुळे शेतकऱ्यांना नुकसान होऊन सुद्धा त्यांना भरपाई काही वेळेवरती मिळत नाही. तर दुसरीकडे telangana राज्य सरकारनं असंही सांगितलं की ज्यांचे कोणाचे ज्या शेतकऱ्यांनी दावे केलेले आहेत तर त्यांच्या दाव्याचा निकाल हा लवकर लावण्यासाठी, ज्यावेळेस करतील शेतकरी दावे त्यावेळेस त्यांचा निकाल लवकर लावण्यासाठी तंत्रज्ञानाचा सुद्धा वापर करण्याच्या सूचना telangana राज्य सरकारनं प्रशासनाला दिलेल्या आहेत. शेतकरी नेत्यांकडून एक आक्षेप असाही सुद्धा नोंदवला जातोय की तेलंगणामध्ये वीस ते पंचवीस टक्के क्षेत्र हे साधारणतः ती भाडेतत्वावरती शेती ही केली जाते आणि त्यामुळं शेतकऱ्यांना या भाडेतत्वावरती जे काही शेती कसतायत त्या शेतकऱ्यांना pik vima योजनेतनं लाभ मिळत नाही. म्हणजे ज्याच्या नावावरती जमीन आहे त्याला या योजनेचा लाभ मिळतो. त्यामुळे पिकाचं नुकसान झालं तर पिकाची भरपाई जी काय आहे, नुकसान भरपाई जी आहे ती जमीनधारक शेतकऱ्यांना म्हणजे ज्याच्या नावे जमीन आहे त्या शेतकऱ्याला मिळते. त्यामुळे प्रत्यक्ष शेती करणाऱ्याला नुकसान भरपाई मिळावी अशी सुद्धा मागणी या योजनेच्या अनुषंगाने रयतू स्वराज्य वेदिकाचे जे काही कार्यकर्ते आहेत, संघटनेचे नेते जे आहेत त्यांच्याकडून केली जाते आहे. तर आता या सगळ्या पार्श्वभूमीवरती telangana सरकार पंतप्रधान pik vima योजनेत सहभागी होणार आहे. खरं तर दोन हजार चोवीस पंचवीसमध्येच telangana राज्य सरकारनं पंतप्रधान pik vima योजनेत सहभागी होण्याच्या हालचाली सुरू केलेल्या होत्या, परंतु तो हंगाम सगळा शेतकऱ्यांना पीक विम्यापासून दूरच ठेवावा लागला, कारण त्या हंगामात शेतकऱ्यांना काही pik vima योजनेत सहभागी होता आलं नाही, कारण की राज्य सरकारनं ते मॉडेल काही स्वीकारलेलं नव्हतं. बाहेर पडण्याचा किंवा बाहेर राहण्याचाच निर्णय कायम ठेवलेला होता. परंतु आता मात्र खरीप हंगामापासून तेलंगणामधील शेतकऱ्यांना पंतप्रधान pik vima योजनेत सहभागी होता येणार आहे. तर या माहितीसोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. तुम्हाला याबद्दल काय वाटतंय, तुमची प्रतिक्रिया नेमकी काय जी काही असेल ती कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.